नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे pratham sawant. आज पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. थोडा लेट झाला आहे मित्रांनो व्लॉग टाकायला, थोडा टाईम वगैरे नसतो त्यामुळे. हा निसर्ग बघून तुम्हाला समजत असेल आपण कुठे चाललो आहे. कोकण रेल्वेचा प्रवास करून चाललो आहे आपण कोकणामध्ये. बघू शकता काही निसर्ग दिसतो कोकण रेल्वेमधून. नंतर आपण गेलो, उतरलो कणकवली स्टेशनला. कणकवली स्टेशनसुद्धा बघू शकता मित्रांनो, अतिशय सुंदर स्टेशन बांधलं आहे. मित्रांनो, जेवढे पैसे आपल्याला मुंबईवरनं कोकणात जायला लागतात तेवढेच कणकवली स्टेशनवरनं आम्हाला आमच्या गावी जायला लागतात. म्हणजे रिक्षाचे रेट्स थोडे हाय आहेत. गावी गेल्या वेळेला बघू शकता तुम्ही, सुंदर हवा होती, आजूबाजूला पूर्ण ग्रीनरी होती. मग पहिले आपण घेतलं गणपती बाप्पाचं दर्शन, ज्याच्यासाठी आपण गावी गेलेलो. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पाला आपण नैवेद्य दाखवला, नैवेद्य म्हणजे प्रसाद वगैरे दाखवला आणि नंतर लगेच आरती घेतली. तर खूप दिवसांनी सर्वांना भेटलेलो, तर सर्वांशी थोडा गप्पा वगैरे मारल्या. गप्पा वगैरे मारून झाल्या आणि आम्ही गेलो तसेच पाणी भरायला विहिरीवरती. बावडीवरती पाणी भरायची मित्रांनो एक वेगळीच मजा असते, ते तुम्हाला फक्त गावी गेल्यावरतीच भेटते. तर बावडीवरनं पाणी भरून घरी चाललोय, प्यायचं पाणी.
चिकू आपल्या घरी आहे.
चिकूचं झाड बघू शकता, चिकूचं झाड आहे आणि आंब्याचं झाड आहे, केळीची झाडं.
दादा
हे मित्रांनो आहे आपलं गावचं घर. तर घरी आलो. घरी आल्यावरती आपली चिकू वाट बघत होता, because ते सर्व लवकर आलेले, माझे मम्मी पप्पा वगैरे. आम्ही थोडा लेट गेलेलो गणपतीसाठी गावी. तर तर त्यासोबत थोडा खेळलो वगैरे.
संडासातला ड्रम भराया टाकीने.
आणि ते जाऊन
हा.
ते
वीस.
चिकू हे घे चिकू.
अरे बोर जास्त आहे, जास्त आहे ना पाण्याचा.
थोडं खेळलो आणि मग गेलो आम्ही भजनाला. भजनाला मित्रांनो एकदम वेगळी वाईब असते, खूप मजा येते भजनासाठी.
भजन संपलं आणि झाली मिसळवरती चर्चा, म्हणजे किती पावाच्या लाद्या आणायच्या, किती मिसळ बनवायची ते सर्व.
मी दादाने काल आणले होते एकशे दीडशे पाव आणले होते.
मग झाला दुसरा दिवस चालू. दुसऱ्या दिवशी पहिले गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवला. पहिले पेटपूजा गणपती बाप्पाची, नंतर आपली, त्यामुळे पहिले नैवेद्य दाखवून घेतला.
पहिल्या दिवशी तोच नव्हता.
हे बघू शकता भाज्यांची झाड आहेत.
इथे हे पण आहे, हळदीचं झाड पण आहे. तुलाच तुला.
चल, ही आमच्या गावची काजूची फॅक्टरी आहे. स्वस्त आणि ओरिजिनल काजू, चांगल्या क्वालिटीचे. मग आपल्याकडे होती सत्यनारायणची महापूजा. भावाशीने लग्न केले तर त्याची पूजा होती. तर त्या पूजेची आम्ही सर्व लहान मुलांनी आणि मोठ्या माणसांनी तयारी केली. म्हणजे जे मकर वगैरे बांधतो तो मकर वगैरे बांधून तयार केला. बघू शकता मित्रांनो तयारी कशी चालू आहे जोरात.
तो टाईट आहे, केरीचा लूज आहे.
हे बघ आणली सुरी, ही घे. दे इकडे.
सुरी सुरी
काय लूज झालं? सुरी कापायला केला टाईट.
ते हा लूज झालेला ना. झालं ना.
हे घे, आम्ही सुरी घे.
टाकणे टाकण्या पिन.
एक सुरी दे मला, एक
विनायक
कापते दादा.
हे
सगळं
बॉक्स आणलाय.
हे आरू सुद्धा आलेला आहे कामाचा हातभार थोडा वाढवण्यासाठी. कामाचा हातभार वाढवण्यासाठी आरू सुद्धा आहे. आरू, आरू तुमचा चेहरा दाखवा.
घट्ट पकड ना, पडेल ना.
हे आम्ही हे खूप इथे मोठी कामगिरी बजावत आहे.
आम्ही करत होतो मकराची तयारी आणि बायका करत होत्या जेवणाची तयारी. अ, बघू शकता जेवणाची तयारी चालू आहे मस्तपैकी.
मध्ये पण काय दोघी जणी आहोत, नाहीतर
मध्येच आहे.
असा बघ. अरे बाबा तू साधा काय मेगा.
अबे साला तू आणायला सांगितली का भांडी?
तुझा कुठला आहे?
हिला सांगता येत नाही, बाकी सगळीकडे बडबड करता येते.
भटजी काकांनी सुद्धा अ, प्रसादीचा शिरा बनवून घेतलेला, ड्रायफ्रुट्स टाकून एकदम टेस्टी होता. अ, त्यानंतर आरती वगैरे झाली. अ, सत्यनारायणची महापूजासुद्धा संपन्न झाली, एकदम सुंदर पूजा झाली. आरती वगैरे केली सर्वांनी. आणि मग थोडं कामसुद्धा होतं, पूजा होती तर अ, मग सर्व द्रोण वगैरे भरून ठेवले प्रसादीसाठी. मग जेवणाचा कार्यक्रम सुरू झाला. फटाफट सर्वांनी पेट पूजा केली आणि मग जायचं होतं भजनाला. आपल्या काकांचं भजन आलेलं हिवाळ्यावरून, एकदम सुंदर असं भजन होतं. मग काय सर्व कामं झाल्यावरती आम्ही पोरं बसलो उनो खेळायला. पहिले पत्ते खेळायचे, पण आता आम्ही उनो खेळतो.
तिकडे अजून एक प्लस टू आहे रे बाबा. वर जायला लागणार आहे.
आता एवढं भारी होणार ना, त्याला प्लस टू पडलं ना. तुला आहे?
अरे आम्ही ते काय दाखवतोय?
या उन्हावर आला याला दे रे प्लस फोर वगैरे.
तुम्ही असं सुट्टं
ए, टाकू वरती टाकशील का? एक उन्हावर थांब, थांब, गेम चालू झालाय.
कुणाला थांबा बाबा.
तर आज होता गौरीचा दिवस, तर सकाळीच मॅगी खाऊन आपण दिवसाची सुरुवात केली.
सॉरी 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 चमचा असं दिला नाही यार, मी काय बोलू.
उलट ह्याच्याने इझी पडतंय.
मग मोठ्या घरात थोडीशी कामं वगैरे केली.
अजून भरू, अजून जाऊ का पाणी?
मग येऊ दे, तेच सांगतोय, बाकीचे ठेवा पाठी. माझा संपला विषय.
आम्ही जेवणाला मोकळे, आता आमची तयारी करायला मोकळी.
मग पूजा वगैरे सर्व झाली मित्रांनो. पूजा झाल्यावरती आपण केली आरतीला सुरुवात. लाईट गेल्यामुळे अंधारातच आरती करावी लागली.
परत इकडे बघ, काय
आरती झाल्यावरती फटाके वगैरे फोडले आणि फटाके फोडता फोडता हा आपला भाऊ एक पडला.
पडलाय, घाबरू नका आता, ब्लॉग मध्ये येणार तू वन साइड मध्ये.
थांबे, तो निखिलला काहीतरी बोलतोय. बाबा तिथे क्रॅक बी आली का जमिनीला बोलतोय. मग सर्व बायकांचा फोटोशूटचा कार्यक्रम आणि वौसाचा कार्यक्रम सुद्धा झाला. मग सर्व जेवण वगैरे झाल्यावरती आम्ही बसलो हावजी खेळायला. हावजी खेळायला सुद्धा खूप जण होती मित्रांनो, सर्व भाऊ होते, तर खूप मजा आली हावजी खेळायला.
हे बघ, हा लागला तर अर्धा अर्धा दोनशे लागले तर.
बाबा फ्लॅश बंद करू शकतो तू आता.
तिसरा number three and five thirty five.
मग विसर्जनाबद्दल थोडं काकांचं डिस्कशन ऐकलं.
साडेपाच वाजणार तो गणपती पोहोचेपर्यंत काळोख पडणार. मग त्याच्यासाठी आपल्याला एकला जेवण वाढलंच पाहिजे.
एकला नाही, बाराला. बाराला.
मग बाराला वाढ.
बाराला इथे हजर पाहिजे, वाडी तयार आहे.
हा, वाड्या सगळ्या आता घरी जेवण कोणाचं बनवायचं नाही.
तुम्ही यायची तुमची जबाबदारी आहे.
राहिली गोष्ट.
आणि मग बायकांचा फुगडी घालायचा कार्यक्रम सुद्धा चालू झाला. Start start.
भाजी गोड म्हणून खावी माझ्या संगे.
आज आहे गणपती विसर्जनाचा दिवस. आज आम्ही गेलो पहिले ग्रामदेवतेच्या मंदिरात.
ठेवलेला ठेवलेल्या फळावर माझ्या अशा काय मागितलं होता कारण असेल त्या त्यांच्या धान्य करून पासून लोक माझ्या असं त्यांच्या घर कुटुंबापासून लोकांना झाडे लोक तयार होता. असं कारण ह्या फळावर गाणी करून करून तुझ्या बाबा बारा कराच्या तुझे मध्ये तुझे उदय करून सप्त पुत्र तुझं तयार करून करून काय तुझं वेळ काय अधिक तुझं माझ्या अशा तू जागेकर माझ्या असेल खाण्याच्या ठिकाणी माझ्या असं धंदे करून आज ह्या माझ्या असेल भावनाचा आकार फळाचा नऊ आकार नऊ निरोशी आज या खेत्री बाजू.
मग मंदिराजवळ दुकान असलेल्या काकांकडे खाल्ले वडापाव.
नाही, तीन दोन पाच पाच
बाबा ये चल नंतर कर.
प्रथम तुला उचलताना वांदे होती सगळ्यांचे.
मग तिकडनं जाताना हर्षल आणि सुजल आपल्याला भेटायला आलेले, कारण त्यांचं गावसुद्धा आमच्या गावच्या जवळच आहे, म्हणजे दहा पंधरा मिनिटाच्या डिस्टन्सवरती आहेत.
बाईक नाही ना कोणाची, नाहीतर आलो असतो मी स्वतः सकाळ त्या दिवशीच आलो असतो.
तर ते आलेले आपल्या गावी गणपतीचं दर्शन घ्यायला.
लगेच कुठे बिटे नाही बोलायचे.
नाही ना रे, नाहीतर मी आलो असतो आता.
त्यासाठी आलेलो स्कूटी. नको देऊ तुला आलाय बाई.
मग सर्वात पहिले बायका गेल्या गौरीचं विसर्जन करायला. सर्व बायका गौरीचं विसर्जन करायला जात आहेत.
पुढे चल, पुढे चल, एवढं एवढं हा हो काय
जय जगदंबे, जय दुर्गे, जय जगदंबे, जय दुर्गे, जय जगदंबे, जय दुर्गे, जय जगदंबे, जय दुर्गे. निखिल वाळा.
या का मला आठवण कर.
काकी तुम्ही व्हिडिओ साठी करताय असं दिसून येतोय हो.
भाकरी खायला आला ना तू?
मग सर्व बायकांनी भाकरी आणि भाजीचा प्रसाद सर्वांना दिला.
तर इथे सर्वजण एकमेकांना प्रसाद देत आहेत. हा आहे गौरीचा ट्रेडिशनल प्रसाद. खूप लोक इकडे फक्त हे खाण्यासाठी येतात, जसे की हे.
भाकरी आणि भाजी. बाबू,
हे बघा.
आपण हे खायला आलो ना फक्त. घे मग. अरे जबरदस्त.
गणपती बाप्पा मोरया, मोरया. मग गणपती विसर्जनाला झाली सुरुवात. हा, इथे इथे थोडं स्लिपरी आहे. गणपती बाप्पा, गणपतीचा जय जयकार. मोरया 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 मोरया.
माझे आले की नाही आता ह्यातली दहा सेकंदाची व्हिडिओ.
फटाके फोडत, नाचत गाजत गणपतीचं विसर्जन चालू होतं. विठ्ठले माझे.
माऊलिये
ये हो विठ्ठले माझे माऊली.
राजा आम्हा दसरा दीपवाळी, विठोबाचे राजा आम्हा दसरा दीपवाळी. रूप असू दे ध्यानी मनी नाव तुझे असू दे,
ध्यानी मनी नाव तुझे असू दे, तुझ्या कृपेची छाया असू दे, ध्यानी मनी नाव
तुझे असू दे,
ध्यानी मनी नाव तुझे असू दे, ध्यानी मनी तो माता तुझं सुख करता तुझं दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाता.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
पिवली फुले त्यात गुंफला तुरा,
हिरवा चाफा पिवळी फुले त्यात गुंफला तुरा.
पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा,
पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा. चल चल चालू. यश आणि दादाला लांब ठेव, यश. ए, लांब लांब. चल, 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 चल.
कॅमेरा दिसता तुम्ही.
मुलगाच आहे. संपलं रे. खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव. मग गणपती बाप्पांची झाली शेवटची आरती या वर्षीची.
कुटुंबाने सातान साथ ठेवून दिवस ठेवून तुझी सेवा चाकरी केलेली आहे, करून घे. कुटुंबाच्या लेकरा बाळात सुख शांती दे, धंद्यात यश दे, त्यांच्या मागे इडा पिडा क्लेश असलो तर दूर कर. कुटुंबात लहान मोठी लेकरा असतात त्यांना शिक्षण पाण्यात यश दे, नोकरी धंद्यात यश दे. पिढा काय त्यांच्या कुटुंबात असतात ती वारा पाणी कर.
वर्षानुवर्ष येऊन आपली शेतात सेवा चाकरी करून घे.
मोरया,
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया, मोरया, मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
आणि पाण्यात धमाल करत गणपती बाप्पाचं झालं विसर्जन. घरी आल्यावरती हा पार्ट बघून नक्कीच वाईट वाटतं, पण एवढंच सांगेन, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया.